मित्रांनो, पोलीस पाटील भरतीचे हॉल तिकीट हे 6 ऑक्टोबर 2025 पासून ते 12 ऑक्टोबर 2025 पर्यंत येणार आहेत आणि ह्याची जी परीक्षा आहे ती 12 ऑक्टोबर रोजी येईल. जिल्ह्यानुसार ही परीक्षा होणार आहे. तर मित्रांनो, पहा आता सिलेबस कशा पद्धतीचा आहे ते. मित्रांनो, पहा सिलेबस. सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला इतिहास, भूगोल, चालू घडामोडी, नागरिकशास्त्र आणि सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला काही पण विचारू शकतात. त्या गोष्टीचा काही लिमिट नसते, तुम्हाला तर माहिती आहे. बाकी जर तुम्ही स्पर्धा परीक्षा तयारी करत असाल तर तुम्हाला ह्या गोष्टीचा कल्पना असेलच की सामान्य ज्ञानमध्ये ते कोणत्याही प्रकारचं आणि कोणत्या लेवलचा पण प्रश्न विचारू शकतात. पण ही पोलीस पाटील पद आहे असल्यामुळं हे तुम्हाला जास्त अवघडात नेणार नाहीत. एक लो लेवलचीच ही परीक्षा राहील, कारण की ह्याला कॉम्पिटिशन फक्त तुमच्या गावातल्या कॅटेगरीनुसार इथं कॉम्पिटिशन असणार आहे. आणि सेकंड विषय स्थानिक माहिती. जसं की तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये, ज्या तालुक्यामध्ये, ज्या गावामध्ये असतात तर तुम्हाला पूर्ण जिल्ह्याची माहिती, तालुक्याची माहिती, गावाची माहिती, क्षेत्रफळ व तेथील भौगोलिक माहिती, भौगोलिक क्षेत्रफळ, कोणती नदी आहे, त्या नदीला कोणत्या उपनद्या आहेत का, अशा ज्या पण गोष्टी असतील तुम्हाला हे पाहावं लागेल मित्रांनो. पुढे येते मित्रांनो पोलीस पाटलांचे अधिकार व कर्तव्य. तर पोलीस पाटलांचं जे काय काय त्यांचं कार्य असतं तर त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला पाहिजे मित्रांनो. आणि गणितामध्ये टक्केवारी, सरासरी, व्याज, गती, अजून शेकडेवारी असे भरपूर जे टॉपिक्स असतात बेसिक बेसिक, त्याच्यावरच तुम्हाला गणितावर प्रश्न विचारले जातील. आणि त्याच्यानंतर येतं रिझनिंग. रिझनिंगमध्ये तुम्हाला मालिका, सदृश्य, कोडिंग, डिकोडिंग, घड्याळ, अजून काही असे बेसिक प्रश्न असतील मित्रांनो. पण हे जे हायलाईट करून दिलेले आहे ह्याच्यावर मेन तुम्हाला बेसिक प्रश्नावर तुम्हाला हे प्रश्न विचारले जातील. आणि प्रत्येकी प्रश्न तुम्हाला हा एका प्रश्नासाठी एक मार्क असा प्रश्न आहे मित्रांनो. आणि हो, एक्झाम पॅटर्न हा लेखी परीक्षा 80 गुणांची असेल, मुलाखतीला 20 गुण, अशी तशी टोटल एकूण 100 गुणांची ही परीक्षा होणार आहे. लेखी परीक्षेत किमान तुम्हाला 36 गुण मिळणे आवश्यक आहे मित्रांनो. जर तुम्ही 36 गुण मिळू शकले नाहीत तर तुम्ही तिथून नाबाद, तुम्ही तिथून डिस्क्वालिफाय होसाल. जर गावामध्ये एक पण जागा असेल आणि तुमचा एक पण तिथे अर्ज असेल आणि जर तुम्ही तिथे एक्झाम देणार असाल आणि तो तुम्ही म्हणसाल जर मला कमी मार्क पडले तरी माझे सिलेक्शन होईल, तसं होणार नाही मित्रांनो. ती जागा खाली जाईल मित्रांनो, तसं होऊ देऊ नका. तर तुम्ही थोडाफार अभ्यास करा, मिनिमम 36 गुण घेणे तुम्हाला आवश्यक आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याच्याबद्दल मला कमेंट करा आणि जर तुमचे अजून काही प्रश्न असतील तर मला ते पण कमेंट करून सांगा. आपण दुसरा जो व्हिडिओ बनवणार आहोत, जर एक्झाम पॅटर्नमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न मागील भरतीमध्ये विचारले गेले आहेत त्याच्याबद्दल आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. कशा पद्धतीचे प्रश्न असतात, त्यांचा पॅटर्न कसा असतो, SDM वगैरे त्यांचे प्रश्नाची विचारण्याची पद्धत कशी असते त्याच्याबद्दल आपण एक टोटल व्हिडिओ बनवणार आहोत. 80 प्रश्नाचा पूर्ण एक व्हिडिओ असेल मित्रांनो दुसरा. जर तुम्ही आपल्या पेजवर, तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना ही रील शेअर करा ज्यांनी पण पोलीस पाटील पदाचा अर्ज भरलेला आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.